नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज अठरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून थेट बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती धुळे या ठिकाणी जात आहे हायब्रिड सोयाबीन, जास्तीचा दर चार हजार पासष्ट रुपये क्विंटल. सोलापूर या ठिकाणी जात आहे लोकल सोयाबीन, जास्तीचा दर चार हजार एकशे पस्तीस रुपये क्विंटल. अमरावती या ठिकाणी लोकल सोयाबीन आहे, जास्तीचा दर चार हजार तेरा रुपये क्विंटल. जाल जळगाव या ठिकाणी जास्तीचा दर आहे चार हजार रुपये क्विंटल जाते लोकल सोयाबीन. सांगली या ठिकाणी लोकल सोयाबीन आहे, जास्तीचा दर पाच हजार शंभर रुपये क्विंटल. नागपूर या ठिकाणी लोकल सोयाबीन आहे, जास्तीचा दर चार हजार पन्नास रुपये क्विंटल. हिंगोली या ठिकाणी जात आहे लोकल सोयाबीन, जास्तीचा दर चार हजार पन्नास रुपये क्विंटल. मेकर जिल्हा बुलढाणा या ठिकाणी जात आहे लोकल सोयाबीन, जास्तीचा दर चार हजार एकशे पासष्ट रुपये क्विंटल. लासलगाव निफाड या ठिकाणी जात आहे पांढरा सोयाबीन, जास्तीचा दर चार हजार अडुसष्ट रुपये क्विंटल.